प्रथमतः देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल सोलापूरकरांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्यानं शहर उत्तरमधून विजयकुमार देशमुखांनी लीड दिली, त्यावर त्यांचं अभ-, अभि-, अभिनंदन. आणि सोलापूर लोकसभेला राम सातपुते बाहेरचे जरी उमेदवार असले तरीही मोठ्या प्रमाणात मतदार मत मतदारांनी मतदान केलं ग्रामीण आणि शहरी भागातून, त्या सर्व मतदारांचा मी प्रथमतः आभार मानतो. देवेंद्रजी फडणवीस काल राजीनामा द्यायच्या तयारीत आहेत अशा चर्चा सुरू झाल्या आणि त्यांनी तशी इच्छा पण व्यक्त केली. मात्र आमचं एकच म्हणणं आहे की देवेंद्रजी फडणवीस यांनी राजीनामा न देता सत्तेतून चार कार्य लोकांची कामं करावी, जनतेची कामं करावीत, त्यांना आशीर्वाद मिळत जाईल. आणि त्यासोबत त्यांनी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जे पद आहे, संघटनात्मक ते पद, ते पण पद स्वतःकडे घ्यावं, जेणेकरून संघटनात्मक पद व पण चांगल्या प्रकारे त्यांना राबवता येईल आणि स-, सत्ताधारी म्हणून त्यांना चांगल्या प्रकारे काम करता येईल, करावं अशा शुभेच्छा आहेत. त्यांनी राजीनामा देऊ नये अशी मागणी आहे. सोलापूरचा जे पराभव झाला त्यामध्ये अनेक कारणं असले तरी विशेषतः त्यामध्ये सोलापूरचा स्थानिक उमेदवार न दिल्यामुळे हा पराभव झाला असं माझं म्हणणं आहे. सोलापूरमध्ये एकोणीस जणांनी उमेदवारीसाठी मागणी केली होती सोलापूर लोकसभेसाठी, मात्र एकोणीस लोकांना डावलून श्रीकांत भारती ज्यांच्याकडं ल अठ्ठेचाळीस जागा ज्या लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारीच्या होत्या त्यांच्या जबाबदारी होती, तर त्यांनी बंद खोलीमध्ये हॉटेलमध्ये बसून जर तिकीटं जर दे-, दिले असतील आणि सोलापूर यासाठी या जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याणसाठी शिफारसी केल्या. आमदार पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी शिफारस करून या सातपुतेंना आणला असेल. आणल्यानंतर त्यांनी त्यांचं हे कर्तव्य होतं, नैतिक कर्तव्य होतं, हे सीट काही पण करून निवडून आणायला पाहिजे होतं, पण त्यांना मैदानामध्ये आणले आणि सोडून गेले, अशी परिस्थिती झाली. त्यामुळे माझं असं म्हणणं होतं की आमच्या सोलापूरकरांची जे व-, जे सीट यायचं होतं वर्ष बालेकिल्ला होता भारतीय जनता पार्टीचा, तो ढासळला तर केवळ शहराच्या अध्यक्षांनी व्यवस्थित नियोजन केलं नाही, जिल्हाध्यक्षांनी नियोजन केलं नाही, प्रचाराची यंत्रणा चांगल्या प्रकारे हाताळणे, नव्या जुन्या लोकांना एकत्र केलं नाही, जुन्या लोकांना प्रचार यंत्रणेमध्ये घेतलं नाही. आम्ही जे एकोणीस लोकांनी उमेदवारी मागणी केली होती त्या एकोणीसपैकी एकालाही यंत्रणा निवडणुकीची दिली नाही. काँग्रेसने सतत डॅमेज करत राहिलं की संविधान बदलणार म्हणून, पण त्या संविधानावर कुणालाही बोला आम्हाला या ज्या उमेदवार होतो एकालाही बोलायला संधी दिली नाही किंवा आम्हाला ते बोला असं म्हणून सांगितलं नाही किंवा यंत्रणेमध्ये न घेता त्यांनी आम्हाला बाजूला ठेवलं. या साऱ्या गोष्टीचा विचार केला तर हे पराभूतची कारणं आहेत. निदान आता यापुढे दोन हा विधानसभेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीच्या तोंडावर या जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टींना तसेच शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळे यांना पदातून मुक्त केलं पाहिजे, नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली गेली पाहिजे आणि जे अठ्ठेचाळीस लभा सभा लोकसभेचे जे सीटं देण्यात आले होते उमेदवारीचे संदर्भात यंत्रणा उमेदवारी द्यावी म्हणून, तर ते श्रीकांत भारती यांना यातून कार्यमुक्त करावं, जेणेकरून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचा फटका पक्षाला बसणार नाही.